नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेतीबद्दलच्या नवनवीन अपडेट जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण देशातील संपूर्ण राज्याचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. उत्तर प्रदेशमध्ये एकूण आवक होती 190 टन, सरासरी कमीत कमी दर 2350 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2522 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2452 रुपये प्रति क्विंटल. तर पंजाबमध्ये एकूण आवक होती 17 टन, सरासरी कमीत कमी दर 2300 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2695 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2555 रुपये प्रति क्विंटल. तर महाराष्ट्रामध्ये एकूण आवक होती 22,162 टन, सरासरी कमीत कमी दर 821 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2027 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1576 रुपये प्रति क्विंटल. तर मध्य प्रदेशमध्ये एकूण आवक होती 2476 टन, सरासरी कमीत कमी दर 649 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1526 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 7764 रुपये प्रति क्विंटल. तर केरळमध्ये एकूण आवक होती 27 टन, सरासरी कमीत कमी दर 4167 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 4592 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 4328 रुपये प्रति क्विंटल. तर कर्नाटकमध्ये एकूण आवक होती 1072 टन, सरासरी कमीत कमी दर 1585 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2808 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2123 रुपये प्रति क्विंटल. तर हरियाणामध्ये एकूण आवक होती 47 टन, सरासरी कमीत कमी दर 1360 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1960 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1750 रुपये प्रति क्विंटल. तर गुजरातमध्ये एकूण आवक होती 3 टन, सरासरी कमीत कमी दर 1200 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1900 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल. तर बिहारमध्ये एकूण आवक होती 47 टन, सरासरी कमीत कमी दर 3156 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 3467 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 3284 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त असेल अशी मी आशा करतो. तसेच कांदाबद्दलची अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही sheti update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.